हडपसर येथील मार्वल बॉन्टिक कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीत 9व्या मजल्यावर 3.5 BHK सदनिकेत मागील 5 ते 6 वर्षापासून मांजरी पाळल्या जात असल्याची तक्रार सोसायटीतील नागरिकांनी महापालिकेकडे केली होती. त्यानंतर महापालिका आणि पोलीस बंदोबस्तात सदनिकेची पाहणी करण्यात आली. त्यावेळी या सदनिकेत 300पेक्षा जास्त मांजरी आढळून आल्या आहेत. सोसायटीतील नागरिकांनी केलेल्या तक्रारीची दखल घेऊन Pune महापालिकेचे पशुवैद्यकीय अधिकारी सारिका फुंदे यांनी गुरुवार दिनांक 13 रोजी संबंधित सदनिकेच्या बाहेर उभे राहून दार उघडण्याची विनंती केली. मात्र सदनिका धारकाने आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी एक तास दार उघडले नाही. अखेर पोलिसांच्या मदतीने दार उघडण्यात आलं. त्यावेळी सदनिकेच्या हॉल आणि बेडरूममध्ये सुमारे 300हून अधिक मांजरी असल्याचं आढळलं. या मांजरी सदनिकेतून बाहेर काढून त्यांचे पुढील 48 तासात दुसरीकडे स्थलांतर करण्याची नोटीस सदनिकाधारक रिंकू भारद्वाज आणि बहीण रितू भारद्वाज यांना महापालिकेच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली. हडपसर पोलीस ठाण्याच्या पोलीस उपनिरीक्षक सुप्रिया कोल्हेवाड याविषयी तपास करीत आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात मांजरी पाळल्याने सोसायटीच्या आवारात दुर्गंधी होत असून मांजरांच्या ओरडण्याच्या आवाजाने रहिवासी त्रस्त झाले होते. अनेक वेळा महापालिकेला तक्रार केल्यानंतर अखेर ही कारवाई करण्यात आली आहे. सदनिकेत मागील 5 ते 6 वर्षापासून मांजरी पाळल्या जात असल्याची तक्रार सोसायटीतील नागरिकांनी महापालिकेकडे केली होती. या मांजरीची विष्ठा ड्रेनेज लाईनमध्ये टाकली जात असे आणि कामगार ती घाण सोसायटी बाहेर घेऊन जात असत. यामुळे सोसायटीत मोठी दुर्गंधी पसरली आहे. या मांजरी पाळण्यासाठी सुमारे 10 ते 14 कामगार नेमले होते. लिफ्टमधून विष्ठा नेताना स्थानिक रहिवाशांना त्रास होत होता. दरम्यान आता या मांजरी सदनिकेतून बाहेर काढून त्याचं पुढील 48 तासात दुसरीकडे स्थलांतर करण्याची नोटीस महापालिकेकडून देण्यात आली आहे.
महानगरपालिका, Pune महानगरपालिकेच्या आरोग्य पशुवैद्यकीय विभाग व SPCA, district SPCA आणि पोलीस प्रशासन यांच्यामार्फत मार्बल बाउंटी येथे 13 फेब्रुवारी रोजी आम्ही जॉईंट ॲक्शन घेण्यात आलेली आहे. आणि त्या जॉईंट ॲक्शनमध्ये आम्ही ज्या वेळेला त्या 9th फ्लोअरला गेलो तिथे आम्ही 300पेक्षा अधिक मांजरी ह्या आम्ही तिथे आढळल्या आहेत. आणि ते जेव्हा बघताना आम्ही तिथे विचारणा केली आणि त्या कॅट ओनर्सला सगळ्या गोष्टी विचारल्या, तिथे त्यांनी त्या ज्या पाळलेल्या कॅट्स आहेत त्यांच्यासाठी सेवक नेमलेले आहेत आणि तिथे मेडिकल रिपोर्ट्स आम्ही विचारले, त्यावेळेला मेडिकल रिपोर्ट्स त्यांच्याकडे अवेलेबल नव्हते. काही मांजरींना जखमा झाल्या होत्या, काही प्रेग्नंट होत्या, काही किटन्स होते, असे सगळे इनब्रिडिंग पण झालेलं. म्हणजे हे सगळं आम्ही जे बघत होतो ते SPCA 19(6)(k) ॲक्टनुसार तिथे त्या सगळ्या गोष्टी आम्हाला आढळून आल्या नाही आणि एवढं ओव्हरक्राउडिंग आणि त्या सगळ्या गोष्टी बघता SPCAनी आणि महानगरपालिके म्हणून आम्ही ॲक्शन घेतलेली आहे व त्या लवकरात लवकर तिथून स्थलांतरित करण्यासाठी आम्ही त्या कॅट ओनर्सला नोटीससुद्धा दिलेली आहे. SPCAनी पण नोटीस बजावलेली आहे व त्यांनी आम्हाला 48 तासात आम्ही सगळं डिसिजन घेऊन यांना योग्यरित्या चांगल्या ठिकाणी शिफ्ट करतो असं त्यांनी कमिटमेंट केलेलं आहे. पण अद्याप असं त्यांनी होताना दिसत नाही आहे. तरी त्यांनी परत काल मला त्यांचा कॉल आला आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही 2 दिवसात ह्या सगळ्या 2 ते 3 दिवसाची मुदत अजून त्यांनी आम्हाला मागितलेली आहे आणि त्या 3 दिवसात त्यांनी शिफ्ट करावं असं प्रशासनाचं पण म्हणणं आहे.
ते कुठे शिफ्ट करणार आहेत त्या संदर्भात काय माहिती आहे का? आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात मांजरी पाळण्याचं नेमकं कारण काय समोर आहे? तुम्ही चर्चा केली असेल, साधारण किती वर्षापासून तिथं त्या मांजरी होत्या किंवा थोडंसं त्याबद्दल सांगा.
त्या आम्हाला सांगतात की ज्या कॅट्स आहेत त्या अबॅन्डन्ड आहे, आम्ही त्यांना एक कोणी आम्हाला अडॉप्शनला दिलेले आहे हे सांगत आले. मागच्या वर्षी पण त्यांच्यासोबत जेव्हा मी बोलले होते तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की एक प्रोजेक्ट करते आहे आणि त्या प्रोजेक्टबद्दल डिटेल त्यांनी काही सांगितलं नव्हतं आणि त्या प्रोजेक्ट अंतर्गत आम्ही ह्या सगळ्या कॅट्स आमच्याकडे ठेवलेल्या आहेत, ते झालं की आम्ही तुम्हाला सांगू वगैरे मिनिस्ट्री लेवलला आम्ही सगळं याचं प्रोजेक्ट लेवलचं म्हणजे त्या बोलत होत्या.
बरोबर.
पण म्हणजे असं काही मला I don't know की काय पर्टिक्युलर रिझन आहे एवढं त्यांनी वाढवून घेतलेले आहेत, कारण ज्या पद्धतीने 70-80 ज्या वेळेला होत्या आणि त्या आता एकदम 300च्या वर व्हायला लागलेल्या आहेत, तर कुठेतरी ते ब्रिडिंगच होत आहे आणि ब्रिडिंग इलिगल ब्रिडिंग असतं. ब्रिडिंग करतानाही तुम्हाला प्रशासनाची किंवा ॲनिमल हजबंडरी कोणी त्यांचं परवानगी घ्यावी लागत असते. हे सगळं होताना दिसत नाही आहे.
ह्या ज्या मांजरी ज्या आहेत ते कुठे शिफ्ट करणार आहेत? तुमच्यापर्यंत काय माहिती आली का? त्यांच्याकडनं कुठे शिफ्ट करणार आहेत किंवा आता पुढचं कसं असणार?
त्यांच्या बहिणीने मला सांगितलेलं आहे की ते खराडी येथे त्यांनी एक जागा घेतलेली आहे. त्या खराडी ठिकाणी ऑलरेडी त्यांच्या 50-60 त्या मला मागच्या वेळेस म्हटलं होतं की शिफ्ट केलेल्या आहेत आणि आता त्यांनी परत तिथेच खराडी या भागात आम्ही शिफ्ट करतोय हळूहळू, त्यामुळेच मुदत त्यांनी मागवून घेतलेली आहे. पण जर खराडी येथे त्यांनी शिफ्ट केलं नाही तर आम्हाला परत स्ट्रिक्टली ॲक्शन घेऊन ह्या सीज करून महानगरपालिकेच्याच म्हणजे आम्हाला ती जागा शोधावी लागेल आणि व्यवस्थितरित्या ह्या सगळ्या कॅट्सला सेफली आम्हाला ठेवून स्टरलायझेशन करणे, वॅक्सिनेशन करणे हे सगळ्यात पहिलं आमचं कर्तव्य असणार आहे as a chief veterinary officer. आणि आम्ही हे सगळ्या स्ट्रेला लवकरात लवकर वॅक्सिनेशन, स्टरलायझेशन करून व्यवस्थितरित्या शिफ्ट करू.
तुम्ही तुमचा अनुभव सर्व सांगितला. तुम्हाला अनेक फोन येतात अनेक तक्रारींचे, तुम्ही सांगितलं देखील. नागरिकांना काय आव्हान करताल ज्या काय अशा घटना घडतात किंवा जे काय प्रॉब्लेम्स असतील, काय कशा प्रकारे आव्हान करता?
नागरिकांना मी एवढंच सांगेन की माझ्याकडे Pune महानगरपालिकेने ऑनलाईन परवाना हा एक आमचा सेक्शन आहे आणि जेव्हा आपण प्राणीप्रेमी सगळेच असतो आणि जर डॉग, कॅट हे जे पाळीव प्राणी तुम्ही तुमच्याकडे असेल तर त्याचा परवाना घेणं गरजेचं असतं आणि तुमच्या सोयीनुसार तुम्ही एक किंवा दोन जरी डॉग किंवा कॅट ठेवता आहे तर रीतसर त्याचे महानगरपालिकेकडे तुम्ही नोंदणी करावी, त्याला अँटी रेबीज वॅक्सिनेशन देणं हे फार गरजेचं आहे. आणि ह्या सगळ्या इकोसिस्टीममध्ये तुम्ही जेव्हा महानगरपालिकेत किंवा महानगरपालिकेच्या याच्यात हे परवाना घेत असताना तुम्हाला वॅक्सिनेशन तर पाहिजेच, परत तुम्ही त्यांना बाहेर फिरवताना महानगरपालिकेचे जे नियम आहेत ते सुद्धा फॉलो करायला पाहिजे.
बरं.
किंवा बाहेरच्या देशात आपण जसं बघतोय किंवा महानगरपालिका पण आता फाईन घेते आहे, तुम्ही बाहेर नेताना फिसिस त्यांचे किंवा हे सगळं स्वतःहूनच.
हो हो हो. बरोबर.
Hair, skin, obesity, infertility, thyroid या विविध विकारांनी त्रस्त आहात? हडपसरमध्ये रिव्हाईव्ह होमिओ केअरमध्ये संपर्क साधा आणि खात्रीपूर्वक इलाज करून घ्या. नामांकित होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर निरंजन रेवडकर यांच्याशी संपर्क करा.